खाऊ मग.
नाही खावा, गोडी खावा, गोडी खावा.
गडबड काय ते केलेलं आहे हसते म्हणल्यावर. हे काय
ए नाही, दोनच होत हसती. पप्पा दोनच होत दोन को.
guys, good morning, welcome to my new blog.
यांचं उरकत नाही रे, उरकत नाही.
दोघं पण जडगीरच आहेत.
नाही कोमल का नाही अजिबात सगळी कुचका माझी.
कुचका माझी आहे ना, ठीक आहे, बघण्यात येईल चांगलं.
हा अंग काढून घेते बघ नुसती असं इकडं तिकडं. हा नाही रे, माझी पोरगी लई काम करते बाबा. कोमल कोमल लय माझी शाणी आहे.
व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये परत कोण तर म्हणायचं असं असते कुठं म्हणणार ती पोरगी दोन
ए
बघा
दिवस येते आणि तुम्ही तिला नाव ठेवता.
माझी कोमल लय शाणी आहे रे, काम करते.
अतिशहाणे ना
नाही रे, काम करते. आता पटापट कशी उरकते बघ.
वाटते.
ए आपला व्हिडिओ चालू
इथं कोणतर बसलंय, कोणतर बसलंय इथं, कोणतर झोपलंय इथं, कोणतर झोपलंय, कोण झोपलंय इथं? काळा टकण्या, नुसता टकण्या झोपलाय गडी इथं. चला जाऊया, हिंजाचं काय निवांत आहे, आपण जाऊ आपली दुट्टी आणि संध्याकाळी आल्यावर भेटू. काय सांगू, चला संध्याकाळी आल्यावर भेटतो. ठीक आहे, काढ लवकर. आज नाश्त्याला शिरा आणि धपाटा आहे बघा, गोड आणि तिखट. चला
इजी जातो होतो.
बरोबरच आहे.
हां,
आता लग्नाच्या आधी जात नव्हतं, साडेआठला कंपनीत जात.
बेहोघाट सरळ गाठला असता आतापर्यंत, सात साडेसहाला निघाला असता तरी बी.
लग्नाअगोदर बॉडी होती कमी आहे.
आणि चप्पल घ्या बाया, चप्पल तुटली.
ठीक आहे,
ही तुझी ही जुनी.
तिकडे नाही, तिकडे टाका, इथे टाकू नकोच.
कुठं आहे
तिकडे वाटलं फेकून दे तिकडं, ते कर.
हे नंतर टाकते जाताना.
बरं असू दे, जाय, पण चप्पल घेऊन या.
चप्पल ठीक
एक तुम्हाला
हा ना, सगळे इथं ठेवते टाकते आता.
आहे.
हम्म
असू दे जरा सरसनी चपल्या दुसरी.
ये बघा,
अजून दोन चार गोळा करी वाटण ते दोन पडले द्या, पंचाया घरापाशी दोन पडले द्या, आणि ह्यांना आणि ह्यापाशी दोन आहेत त्या. ते दोन चार जोड जोड घेऊन मी दोन जोड होते इथं जास्त.
चला चष्मा घातला, चष्मा डोळ्याला.
हा
केलंय ना.
काय माहित, बंद करून ये.
कमले, ए कमले, येताना चार्जर घेऊन ये.
कुठं पळून जाते, कुठं पळून जाते, कुठं पळून जाते बाबा, कुठं कुठं जातं पळून, कुठं गेलं, कुठं पळून गेलो पिलू, कुठं गेलं पळून, कुठं
चार्जर महत्वाचा आहे, माझा चार्जर एवढा प्रॉपर चालत नाही.
शार काढ की मग इतर
गेलं?
ते लावलं तर घाण होते. चार दिवस तुझ्या आईला एन्जॉय करायचं कोल्हापूरला. संध्याकाळी गण ते शेजारी काकू आहेत की, त्यांची मुलगी आहे काकू आहे
तू जायचा का ओळख ना पाळख. हम्म
हे बघा, हे नाही लावलं इकडं काम मोर काम, दुसरं काय लक्ष राहणार नाही त्यांचं.
कोमल म्हण की
दुसरं काय लक्ष राहणार नाही माझं पिल्लू, दुसरं काय जागतं माझं पिल्लू, कुठं जातं माझं पिल्लू, पळून जातो हलम फुलं कुठं.
कोमल म्हण मी झोपले का शिरा चार दिवस सोमवारी येते म्हणून. त्या काकू आहेत, वहिनी आहेत वरती, जगदाळे काकू पुढं आहे ओळखीला, चार पाच मेंबर आहेत चांगली ओळखीला.
चला. हम्म.
झालांचं प्रेम प्रकरण.
साडी आहे का तिथं तुझ्याकडे?
चला.
एकच आहे का?
मग गेली असती मग.
जा मग. जा मग जा.
जागी बिंदास्त बस.
आता का आता का नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान मोठी मोठी शहाणी.
हा, काय इथं अडचण नाही.
जा घ्याय त्याला साड्या, एवढं काय काकू म्हणून शिवून घे.
बघ तुला कटावला बसल्या वहिनी.
राहू दे तिला.
काय हो बाबा बिंदास्त.
किती?
काय भीती?
सुरी देखती हूँ.
चला जेऊया.
हो मग तांदूळ
आज आहे वांग्याचं कालवण, गवारीची भाजी, भात.
दोडक्याचा आहे.
दोडक्याचं आहे बघू. दोडक्याचं कालवण आहे काय. दररोज वहिनी वहिनी वांग्याच करत होतो, मला वाटलं आज पण वांग्याचं आहे का.
रोज माग खाता होय तुम्ही?
लय जोड शिरल्यावर.
दोन बारक होतं पप्पा.
खाणार चल खाऊ मग.
नाही खावा, गोडी खावा, गोडी खावा.
गडबड काय ते केलेलं आहे हसते म्हणल्यावर. हे काय
ए नाही, दोनच होत हसती. पप्पा दोनच होत दोडक.
पप्पानीच आणलेलं आहे ग. बारको.
काय ना काय गडबड आहे बघा, हसते म्हणल्यावर नाही गडबड.
हा ते हा एक बारका होता आणि एक जरा मोठा होता पप्पा.
गोडी हा.
आहा, ते म्हण तू म्हण की बारका असू दे नाही तर मोठं, पण पप्पानीच आणलेलं थोडं काय दिसते नाही ते बारका ते मोठं.
<laughs> त्यात काय असणार. चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.